नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी अंजली. आपण जर नवीन असाल तर आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा, तसेच शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. पाहूया संपूर्ण बातमी. प्रति माननीय नामदार अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. सस्नेह नमस्कार. विषय: टप्पा अनुदान शाळांसाठी आर्थिक तरतूद मिळण्याबाबत. महोदय, उपरोक्त विषयी कळविण्यात येते की तत्कालीन सरकारच्या काळात शालेय शिक्षण विभागाने मंत्रिमंडळाच्या मान्यतेने दि. चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करून वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के वेतन अनुदान घेत असलेल्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना व वर्ग तुकड्यांना वाढीव वीस टक्के अनुदानाचा टप्पा तसेच नव्याने अनुदानास पात्र ठरलेल्या शाळा व कनिष्ठ महाविद्यालयांना वीस टक्के वेतन अनुदान मंजूर करण्याचा शासन आदेश निर्गमित केला आहे. मागील अधिवेशनामध्ये पूर्णपणे मंत्रिमंडळ नसल्यामुळे सदरील बाबीसाठी पुरवणी मागण्यात निधी उपलब्ध झाला नाही. तरी शालेय शिक्षण विभागाच्या मागणीनुसार वाढीव टप्पा अनुदानासाठी पुरवणी मागण्यात निधी मंजूर करण्यात यावा ही विनंती. धन्यवाद. आपला स्नेहांकित आमदार विक्रम काळे. अशा पद्धतीचे निवेदन आमदार विक्रम काळे यांनी दिले आहे. आत्ताच prahar news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा. आपले मनापासून धन्यवाद.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.